भारताच्या इतिहासातील एका अत्यंत महत्त्वाच्या टप्प्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. Rashtriya Swayamsevak Sangh म्हणजेच R S S यांनी आपल्या स्थापनेची शंभर वर्षे नुकतीच पूर्ण केली आहेत. या ऐतिहासिक घटनेनिमित्त देशभरात Sangh Daksha या नावाने मोठे कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. पण काय आहे या शताब्दी सोहळ्याचे महत्त्व आणि Sangh Daksha म्हणजे नेमकं काय? आज आपण याच विषयावर सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, आपण पाहता Sawli Katta. R S S ची स्थापना एकोणीसशे पंचवीस मध्ये विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर नागपूरमध्ये डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी केली होती. गेल्या शंभर वर्षापासून राष्ट्रप्रथम या भावनेने Rashtriya Swayamsevak Sangh काम करत आहे. या शताब्दी वर्षात देशभरात तब्बल एक लाखहून अधिक कार्यक्रम, सभा आणि जनसंपर्क मोहीम राबवण्यात येणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिल्लीतील एका कार्यक्रमात विशेष टपाल तिकीट आणि शंभर रुपयाचं नाणं देखील जाहीर केलं आहे. या नाण्यावर भारत मातेची प्रतिमा आणि स्वयंसेवक दिसत आहेत, जे आत्मनिर्भर भारताचं प्रतीक आहेत. Sangh Daksha या मोहिमेचं उद्दिष्ट काय आहे? तर या शताब्दी वर्षाचा मुख्य विषय आहे Pancha Parivartan, ज्यात पर्यावरण रक्षण, सामाजिक सलोखा, स्वदेशीचा वापर, कौटुंबिक जाणीव जागृती आणि नागरिक कर्तव्य यावर भर दिला गेला आहे. आर एस एसने नेहमीच शिस्त, देशभक्ती आणि चारित्र्य निर्माणावर भर दिला आहे. शिक्षण, आरोग्य, आपत्ती व्यवस्थापन आणि सामाजिक कार्यात स्वयंसेवकांचं योगदान मोठं आहे. व्यक्तिनिर्माण से राष्ट्रनिर्माण हे त्यांचं ब्रीदवाक्य आहे. शंभर वर्षाचा हा प्रवास सोपा नव्हता. अनेक चढ उतार आले, पण संघाने राष्ट्रप्रथम हे तत्व कधीच सोडलं नाही. या शताब्दी सोहळा केवळ संघाचा नाही, तर संपूर्ण देशासाठी एक महत्त्वाचा क्षण आहे. तुम्हाला आर एस एसच्या कार्याबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सावली कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम.